नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज एक स्टोरीने आपण सुरुवात करूयात. नेपोलियन, ज्यांनी जवळजवळ पूर्ण दुनिया काबीज केली होती, पूर्ण दुनिया. आणि ज्यावेळेस तो त्याच्या लढाया संपवून त्या त्याच्या साम्राज्याकडे जात होता, त्यावेळेस त्याला लक्षात आलं की आता मी खूप थकलोय आणि आता बहुधा मी जगू नाही शकणार. त्याला लक्षात आलं की माझं शरीर थकलंय आणि माझी मृत्यू जवळ आला. त्यावेळेस मित्रांनो, त्यांनी त्याच्या जवळच्या लोकांना सांगितलं की ज्यावेळेस मी मरल त्यावेळेस कॉफिनमधून तुम्ही मला ज्यावेळेस टाकाल त्यावेळेस माझे हात त्या कॉफिनच्या बाहेर ठेवा. तर त्याच्या आजूबाजूच्या लोकांना इतकं विशेष वाटलं की नेपोलियन हा असं का बोलतोय, काहीतरी विचित्र का बोलतोय, त्या कॉफिनच्या हात बाहेर का ठेवायचे. आणि तो म्हणला, माझ्या मला ज्यावेळेस तुम्ही जमिनीत टाकाल त्यावेळेस त्या कॉफिनमध्ये माझी पूर्ण बॉडी नका ठेवू, पण हा बॉडी ठेवा पण हात बाहेर ठेवा. लोकांना खूप विशेष वाटत होतं की हा असं का विचित्र बोलतो. आणि त्याला एकाने धाडस केलं आणि त्याला विचारलं की तू असं का बोलतोयस. त्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं मित्रांनो, आणि ते उत्तर फार महत्वाचं उत्तर आहे. तो म्हणाला, नेपोलियन म्हणाला की जगाला कळालं पाहिजे की नेपोलियन ज्यांनी पूर्ण दुनिया जिंकली, जवळजवळ पूर्ण दुनियावरती साम्राज्य केलं, पूर्ण दुनिया त्यांनी जिंकली, पण जाताना तो मातीचा कण सुद्धा घेऊन नाही जाऊ शकला. तो रिकाम्या हाताने गेला, त्याच्या हा त्याच्याकडं काहीही त्यांनी नेलं नाही, एम्प्टी हँड्सनी तो गेला. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे त्या विषय आहे आनंदी राहायचं, त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहेत मित्रांनो. स्वागत आहे मित्रांनो तुमचा आजच्या या चॅनलवरती. आणि आता आपण जे पाहिलं की नेपोलियनची स्टोरी, की नेपोलियन ज्यांनी दुनिया जिंकली तो जाताना काहीच घेऊन जाऊ शकला नाही. पण आपण असं म्हणतो की जाताना आपण काय घेऊन जाणार, तर आपण आपलं लाईफ किती हॅपीली जगलो त्याच्या मेमरीज आणि ब्लेसिंग्स आपण आपल्या बरोबर नक्की घेऊन जाणार. त्यामुळं मित्रांनो, आपल्याला आपला जो लाईफ आहे ना ते आनंदाने जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की जसं स्वराज्य माझा पूर्ण अधिकार आहे, तसंच आपली हॅपीनेस, खूप लोक तुम्ही बघत असाल की तुमच्या आपल्या आजूबाजूला असतात की त्यांच्याकडे खूप काही आहे, but still they are very miserable, living a miserable life. आणि काही लोक अशी पण आहेत की ज्यांच्याकडे खूप काही नाहीये, त्यांच्याकडे सुविधा नाही आहेत, खूप सुखसुविधा नाही आहेत, त्यांच्याकडं भारी भारी गाड्या नाहीत, but but they still are very happy people.
पण ह्या दोन लोकांमधला काय फरक आहे तो आज आपण समजणार आहे. आणि आपण हॅपी आणि सुख समाधानी, समाधानी म्हणजे असं नाही की सगळं जे आपल्याकडे वन बी एच के तर त्याच्यात खुश राहायचं, तसं नाही मला म्हणायचं. आपण टू बी एच के साठी, थ्री बी एच के साठी किंवा चांगल्या घरासाठी नक्कीच प्रयत्न करायचा. मला असं नाही म्हणायचं की कमीमध्ये हॅपी राहायचं, नाही, प्रयत्न करत राहायचं. पण सुख समाधानी राहणं आणि आनंदी राहणं हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे मित्रांनो. हॅपीनेस हा आपला अधिकार आहे आणि त्याच्यासाठी मी काही खूप महत्वाचे पॉइंट्स आज तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यातला पहिला नंबरचा पॉइंट आहे ना मित्रांनो, तो आहे ते म्हणजे की कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. म्हणजे काय की जे काय आज मला देवाने दिलंय ना त्याच्याबद्दल पहिलं आपण ग्रॅटिट्यूड ठेवणं, आनंदी राहणं, थँकफुल राहणं, की thank God की माझ्याकडे हे आहे, thank God की माझ्याकडं मी दुनिया बघू शकतो, माझ्याकडे डोळे आहेत, thank God माझ्याकडे हात आहे, thank God माझ्याकडं हे हेल्दी बॉडी आहे. तर आनंदी राहण्यासाठी कारण आपल्याकडं खूप आहेत, पण आपण काही सिलेक्टेड कारणांना शोधत राहतो दुःखी राहण्यासाठी आणि दुःखी होऊन बसतो मित्रांनो. तर कृतज्ञता, ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड, आपण दिवसातून दहा पंधरा वेळा जर आपण म्हणलं ना thank God माझ्याकडे हे आहे, thank God माझ्याकडे चांगली वाईफ आहे किंवा चांगली चांगली मुलं आहेत, thank God माझ्याकडे आई वडील आहेत प्रेम करणारे, thank God माझ्याकडे चांगले मित्र आहेत, thank God माझ्याकडे हेल्दी बॉडी आहे. तर आपण जर आपण थँकफुल राहायला सुरुवात झाली ना मित्रांनो, तर आपले जे थॉट्स आहेत ना त्याची डिरेक्शन चेंज होते. तर आपले थॉट्स असे इकडे निगेटिव्हला चाललेले असतात आणि जर आपण thank you thank you thank you thank you म्हणायला लागलो देवाला, आपले थॉट्स आहेत ना त्याची डिरेक्शनच चेंज होते आणि हॅपीनेस यायला सुरुवात होते. कारण की आपल्याला त्या गोष्टींचं महत्व समजतं की ह्या गोष्टीचं काय महत्व आहे. एक मर्सिडीज बेंज आहे, ती एक मटेरियलिस्टिक वस्तू आहे, ती पाच दहा वर्षांनी गंजून जाणार आहे. पण ही जी माणसं आहेत ना, ही माझी लाईफ लॉंग ॲसेट आहे. तर माझी रि आपली जी रिअल हॅपीनेस आहे ना मित्रांनो, वस्तूंमधून नाही माणसांमधून मिळणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण thank gratitude ची ॲटिट्यूड असणं आपलं अतिशय इम्पॉर्टंट आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, दोन तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much.
Important आहे. दुसरा नंबरचा पॉइंट तो म्हणजे आपण आपल्या स्वतःला जाणून घ्यायला पाहिजे की आपलं ध्येय काय आहे, आपल्या आपल्याला हॅपीनेस कशातून मिळतो. आपल्याला हॅपीनेस मटेरियलिस्टिक गोष्टींमधून मिळतो का आपल्याला हॅपीनेस ज्या ज्यांची किंमत नाही लावू शकत त्याच्यातून मिळतो. मटेरियलिस्टिक गोष्टींमधून मिळणारा आनंद हा फार टेम्पररी आहे मित्रांनो. पण हे जे रिलेशनशिप्स, आपले फ्रेंडशिप्स, आपले जे जे नाते, आपली जी नाती आहेत ह्याच्यातून मिळणारा आनंद, किंवा आपण एखाद्याला मदत करतोय, आपण काहीतरी असं काम करतोय की ज्याने लोकांना फायदा होतोय, ह्या गोष्टींमधून जो आपल्याला आनंद मिळणार आहे ना, हा लॉंग टर्मचा आनंद आहे. आणि आपल्याला टेम्पररी आनंद नकोय, टेम्पररी बूस्ट नकोय, किंवा एक टेम्पररी ब्रेनला एक किक मिळते तसं नकोय आपल्याला. कारण की असे बाहेर समाजामध्ये असे लोक असतात की जे नशा करतात, ड्रग्ज घेतात आणि असे बऱ्याचशा गोष्टी करतात, त्यांना टेम्पररी हॅपीनेस मिळतो तो, पण आपल्याला त्याच नाही, आपल्याला परमनंट हॅपीनेस पाहिजे. तर ते जाणून घेणं आपल्याला की मला नेमकं कशातून हॅपीनेस मिळतोय. आणि जर तुम्हाला परमनंट लॉंग टर्मसाठी हॅपी राहायचं नाही तर आपल्या एखाद्या गोलवरती काम करायचं, आपल्याला कुठं जायचंय, काय अचीव करायचंय लाईफमध्ये, त्याच्यावरती काम करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि आणि हेल्पिंग, जर आपण दुसऱ्यांना हेल्प केली ना तर त्याच्यातून आपल्याला खूप आनंद मिळतो मित्रांनो, आणि तो खूप चांगला लॉंग टर्मचा आनंद असतो आपल्याला. त्याच्यातून आपण एखादी गोष्ट करतोय, एखाद्या ऑर्गनायझेशन बरोबर कनेक्टेड आहे आणि आपण त्याच्यातून सोशल समाजासाठी थोडंफार काम करतोय, त्याचा आनंद आपल्याला खूप मिळतो, खूप मिळतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण दुनियावरती प्रेम करतो, सगळ्यांवरती प्रेम करतो, पण आपण आपल्या स्वतःवरती प्रेम नाही करत आहे. आपण स्वतःला आपण स्वतःला अप्रिशिएट नाही करत, आपण दुसऱ्यांना अप्रिशिएट करतो. जस्ट ॲक्सेप्ट, स्टार्ट ॲक्सेप्टिंग की जसं आपण आहे तसं आपण स्वतःला ॲक्सेप्ट करा. आपल्यामध्ये काही चूक, आपल्यामध्ये काही स्ट्रेंथ्स आहेत आणि काही विकनेसेस आहेत. Just start accepting yourself.
Don't compare your life with somebody else's life. आपण आपल्या विकनेस आणि दुसऱ्याच्या स्ट्रेंथला कम्पेअर करत असतो. माझ्यात हे नाही आहे आणि त्याच्याकडे ते आहे, पण त्याच्याकडे भरपूर गोष्टी ज्या नाही आहेत त्या आपण पाहत नाही. तर don't compare आणि स्वतःवरती प्रेम करायला शिका. आपण खूप युनिक आहोत, आपण खूप सुंदर आहोत, आपण खूप आप-, आपल्याला सुद्धा स्वतःला स्टार्ट लव्हिंग युअरसेल्फ, म्हणजे आरशामध्ये बघून स्वतःला म्हणायला सुरुवात करा की I like you, I love you आणि I accept you. मला म्हणजे तू जसा आहेस ना तसं मला आवडतो म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. त्याच्यानी आपण आपल्यावरचा अननेसेसरी बर्डन आहे ना कमी होतो, अननेसेसरी बर्डन. तर ते तो एक तिसरा पॉईंट झाला की स्व स्टार्ट लव्हिंग युअरसेल्फ, आपल्या स्वतःवरती प्रेम करायला सुरुवात करा. दुसऱ्यांवरती आपण प्रेम करतो खूप, पण आपण आपल्या स्वतःला व्हॅल्यू देत नाही. आपल्या स्वतःला व्हॅल्यू देणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्याच्याबरोबरच चौथा पॉईंट आहे तो म्हणजे love your near and dear. हसण्यासाठी, इतरांना आनंद देण्यासाठी आपल्याला दुसऱ्यांवरती प्रेम करणं फार इम्पॉर्टंट आहे. जर आपण दुसऱ्यांवरती प्रेम करणं, आपल्या आजूबाजूची, आणि त्यांना ते दाखवा. नुसतं असणं महत्वाचं नाही, आपण प्रेम दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे. बाय मिठी मारून, किस करून, आपल्या मुलांना, आपल्या स्पाऊसला आपण मिठी मारली तर ते दाखवणं खूप इम्पॉर्टंट आहे. इथं आपण प्रेम करतोय, माझं प्रेम तुझ्या खूप आहे, पण ते दाखवत नाही आपण. तर मग मित्रांनो, म्हणजे म्हणजे असं म्हणतात ना की open hate is better than secret love. त्यामुळं ते प्रेम दाखवता येणं, दाखवणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि काइंडनेस म्हणतो ना आपण, काइंडनेस, दयाळूपणा असणं आपल्यामध्ये, आणि लोकांसाठी चांगल्या गोष्टी ओळखा त्यांना आणि त्याच्यातून इन्स्पिरेशन द्या लोकांना, त्याच्यानी पण आपल्याला आनंद मिळतो. आपण ज्यावेळेस दुसऱ्यांना होप देतो, इन्स्पिरेशन देतो, इन्स्पायर करतो, आपल्याला पण त्याचा बेनिफिट होतो. म्हणजे आपण जसं दुसऱ्यांवरती जर आपण अत्तर किंवा परफ्यूम मारलं तर काही थेंब आपल्यावरती पण पडतात. तुम्ही आनंद द्यायला गेला तर काही थेंब तुमच्यावरती पडणार, म्हणजे तुम्हाला पण तो आनंद मिळणार आहे. तुम्ही दुसऱ्यावर प्रेम केलं तर तो तुम्हाला तुमच्यावर तुम्हाला ऑटोमॅटिकली त्याचा हॅपीनेस मिळणार आहे. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी काहीतरी करतो त्याचा बेनिफिट आपल्याला हंड्रेड पर्सेंट होतो मित्रांनो. म्हणजे it is about sowing and reaping. जर आपण चांगलं पेरलं तर चांगलं उगवणार आहे. आणि म्हणजे आपण म्हणतो ना, पाचवा पॉईंट आहे क्षमाशील व्हा. म्हणजे काय की फॉरगिव्ह अँड फॉरगेट. प्रत्येक गोष्टीचा राग आणि मी काय ते विसरलो नाही आणि मी अजून माझ्या सगळं लक्षात आहे, कशासाठी ते सगळं लक्षात ठेवायचंय? आपण आपल्या ब्रेनला गार्बेज बिन करून ठेवलेलं आहे मित्रांनो. सगळा तो कचरा, दुनियाभरचा कचरा आपण आपल्या ब्रेनमध्ये साचून ठेवतोय. मी सगळं लक्षात ठेवणार आहे, मी हे विसरणार नाही, मरेस तोपर्यंत विसरणार नाही. कशासाठी?
काही गोष्टी आपल्याला नाही दुसऱ्यांच्या आवडल्या, आपल्या जवळपासच्या लोकांच्या असतील, नाही आवडल्या, त्या सोडून द्या. ते आपल्याबरोबर नाही चांगले वागले, सोडून द्या. इमिजिएटली फॉरगिव्ह करा. देवा इमिजिएट देवाला सांगा मी त्याला माफ केलं का, कारण की ज्या आपण आपल्या डोक्यामध्ये होल्ड करून ठेवतो ना, त्याचा त्रास त्या माणसाला नाही होणार, आपल्याला होणार आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टींना आणि लाईफ लॉंग आपल्याला इथं हजार दोन हजार वर्ष जगायचं नाही, आपल्याला थोडे वर्ष जगायचे आणि आनंदाने जगायचे. हॅपीनेस पाहिजे ना आपल्याला. तर हॅपीनेस आणि स्ट्रेस किंवा एखाद्याबद्दलचा राग, एखाद्याबद्दलची मनामध्ये आपल्या असणारी निगेटिव्ह थॉट्स आणि हॅपी थॉट्स कसे एका ठिकाणी राहू शकते? दोन्ही पण एका ठिकाणी नाही राहू शकणार. जर आपल्याला आपल्या माइंडमध्ये हॅपी थॉट्स, आपल्या चेहऱ्यावरती हॅपीनेस, आनंद पाहिजे असेल आणि समाधान पाहिजे असेल, तर आपल्याला ह्या सगळ्या ज्या कचरा आपण आपल्या गार्बेज आपण बऱ्याच वेळा आपल्या डोक्यात ठेवतो की वीस वर्षापूर्वी तो मला असा बोलला होता आणि पंधरा वर्षापूर्वी त्यांनी माझ्यावर असं वागला होता. ह्या सगळ्या गोष्टी मी कधीच मरेस्तोपर्यंत विसरणार नाही. काय करायचं त्याचं, काय बेनिफिट आहे आपल्याला त्याचा? त्याचा काहीही बेनिफिट नाही मित्रांनो, नो यूज. जसं आपण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष वस्तू जपून ठेवतो आणि नंतर वीस पंचवीस वर्षानंतर आपली मुलं मोठी होतात, ते काढून फेकून देतात लगेच त्या गोष्टी. आपण ना त्या वापरल्या, त्याचा यूज केला, तर तसंच ते बऱ्याचशा गोष्टी जशा लगेच त्या जेवढं लेस is more म्हणतात ना, जेवढं कमी तेवढं चांगलं, तसं बरेचसे negative thoughts less is more. आपल्या ह्याच्यात जेवढं कमी पण चांगले प्युअर थॉट्स आपल्या ब्रेनमध्ये असायच पाहिजे असतील, तर लोकांना माफ करायला शिका. आनंद ॲटोमॅटिक आपल्याकडे यायला सुरुवात व्हायला सुरुवात होईल. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, सहावा पॉईंट असेल मला वाटतं, तो म्हणजे लिव्ह इन the present. बरेचसे लोक दुःखी काय आहेत माहितीये का? कारण की ते मागच्या गोष्टींना अजूनही रिग्रेट, पश्चातापचे आयुष्य जगतायत ते, की माल मी असं नव्हतं करायला पाहिजे आणि माझे दहा वर्ष वाया गेले, माझे वीस वर्ष वाया गेले, माझे हे झालं, मी ते चुकलं, माझे ते चुक, अरे होऊन गेलं ते, ते that is gone. ते तो चॅप्टर संपलाय आता आयुष्यातला, पण पूर्ण पुस्तक नाही संपलेलं अजून. तो एक चॅप्टर होता तो संपलाय आणि तो चॅप्टर नव्हता चांगला, तो गेला, पण अजून पुढं आयुष्य आहे ना. आपण तुम्ही पन्नाशीत असाल तर अजून वीस तीस चाळीस वर्ष आहेत पुढं. तुम्ही साठीत असाल अजून दहा पंधरा वीस वर्ष पुढं आहेत. तुम्ही सत्तरीत असाल तुम्ही अजून दहा पंधरा वर्ष वीस वर्ष आहेत पुढं. काही माहिती नाही, पण जोपर्यंत आपण या दुनियामध्ये आहे ना मित्रांनो, तोपर्यंत हॅपी जर राहायचं असेल तर लिव्ह इन the present. ना भूतकाळ तुम्ही चेंज करू शकता, ना भविष्यकाळ तुमच्या तुम तुम्हाला माहिती आहे काय होणार आहे किंवा आपल्याला मला माहिती आहे काय होणार आहे. त्याच्यामुळे त्याचा जास्त विचार नाही करायचा. प्लॅन करायचा, त्याच्याबद्दल प्लॅनिंग करायचं, पण ओव्हर सारखं भविष्याची चिंता करत बसायचं नाही. काही लोक आत्ता जे आत्ता जे चांगलं दिलंय देवाने, ते ब्लेसिंग जे दिलेत, ॲसेट जे दिलेत देवाने आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी, त्याच्याकडे फोकस नाही करत आणि भविष्याची चिंता कशी करत करत राहतात की काय होईल, कसं होईल. जे होणार आहे ते होणार आहे मित्रांनो. तुमच्या चिंता करून काही फार मोठा चेंज नाही होणार आहे. त्याच्यामुळं चिंता करण्यापेक्षा ॲक्शन करणं, ॲक्शन घेणं की बाबा समजा आता काही गोष्टी आहेत, गोष्टी आपल्या लाईफमध्ये ज्या चुकीच्या झाल्यात, काही गोष्टी नाही बरोबर आहेत, तर आता करेक्शन करू आपण त्याच्यावरती. करेक्शन करणं इम्पॉर्टंट आहे. आपलं life is all about small small corrections every day. तर करेक्शन करणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा चिंता करत बसण्यापेक्षा काहीतरी चेंज करणं, काहीतरी बदलाव घडवून आणणं. तर हा एक महत्वाचा पॉईंट आहे. तो म्हणजे सहावा पॉईंट म्हणजे लिव्ह इन the present. या क्षणात जगा तर आपल्याला हॅपी. कारण की आपण हा विचार करतो की असं झाल्यानंतर मी हॅपी होईल, माझ्याकडे हे आल्यानंतर मी हॅपी होईल, माझ्याकडे त्या. मित्रांनो, कधीही आपल्याकडे सगळ्या गोष्टी एकदम येणार नाहीयेत आणि मग कधीच आपण आनंदी नाही व्हायचं का. तर start being happy with whatever you are, whatever you have. तुमच्याकडे जे जे आता आहे ना त्याच्यातून आनंद मानायला सुरुवात करा. बाकीच्या गोष्टी ॲटोमॅटिक यायला सुरुवात होईल because of law of attraction. आपण जसे वाईब्स बाहेर पाठवू तशा गोष्टी आपल्या लाईफमध्ये यायला सुरुवात होतील. तर चांगले थॉट्स असतील माइंडमध्ये तर चांगले वाईब्स देऊ आपण, चांगल्या गोष्टी आपण अट्रॅक्ट करायला सुरुवात करू. पण जर आपल्या जंक असेल सगळं ब्रेनमध्ये तर चांगल्या गोष्टी बाहेर पडणारच नाहीत, तर जंकच बाहेर पडेल. त्याला म्हणतात ना गार्बेज इन गार्बेज आउट. त्याच्यामुळे त्याच्याबरोबरच एक महत्वाची गोष्ट, सातवा पॉईंट, तो म्हणजे टेक रेस्ट. रेस्ट ही खूप इम्पॉर्टंट आहे. आपण रेस्टला खूप लाईटली घेतो, आराम करतो. माइंडला आपल्या थोडंसं रेस्ट असणं खूप, दिवसातून काही वेळ आहे ना थोडा स्वतःसाठी स्वतःसाठी काढणं, काही म्युझिक ऐकणं, ह्याच्याने आपल्याला आनंद मिळतो. किंवा एखादा स्पोर्ट्स खेळणं किंवा व्यायाम करणं, ह्याच्याने आपल्याला आनंद मिळतो, आपला दिवस चांगला जातो. चालणं, पळणं, धावणं, योगा करणं, मेडिटेशन करणं, ह्याच्याने आपल्याला हॅपीनेसचे केमिकल्स आपल्या ब्रेनमध्ये सिक्रेट होतात मित्रांनो. आपल्या जवळच्या एखाद्या मित्राशी फोनवर बोलणं किंवा प्रत्यक्ष भेटून बोलणं. त्याच्यानंतर आठवा पॉईंट आहे मित्रांनो, तो म्हणजे नेचरमध्ये जाणं, निसर्गामध्ये जाणं. त्याच्या आपण वॉक केला, एक तीस चाळीस मिनिटाचा वॉक जरी केला निसर्ग, रोज सकाळी जावा किंवा संध्याकाळच्या वेळेस, त्याच्याने जी आपल्याला एनर्जी मिळते ती जबरदस्त असते. ती एक पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि ती एनर्जी आपल्याला दिवसभर फायदा देते. त्याच्यामुळं निसर्गात जाणं आपल्याला खूप आनंद देऊन जातो, निसर्गामध्ये, नेचरमध्ये जाणं. मित्रांनो, आपण हे आठ पॉईंट पाहिले आज. या गोष्टी, या आठ पॉईंट जर आपण करायला सुरुवात केली ना आपल्या लाईफमध्ये, तर आपल्याला शंभर टक्के हॅपीनेस आपल्याला मिळायला सुरुवात होईल. चांगली त्याच्याबरोबर चांगली चांगली पुस्तकं वाचू शकतो आपण. निसर्गात गेलो आणि एखादं चांगलं पुस्तक घेऊन गेलो आवडतं वाचायला, तर त्याच्याने आपल्याला खूप आनंद मिळू शकतो. असं समजू नका की इंस्टाग्रामवरती असणारे जे सगळे लोक आहेत त्यांच्याबरोबर तुमचं लाईफ कम्पेअर करू नका. ते फार टेम्पररी, तो एक रील बनवण्यापुरताचा तो आनंद होता, किंवा त्यांना ते मिळालेले पाचशे लाईक्स किंवा पाचशे हार्ट्स ते एक टेम्पररी आहेत. आणि बरेच वेळा हे जे लोक असतात ते बऱ्याच त्यांच्या लाईफमध्ये दुःखी पण असतात, पण आपल्याला वाटतं की बापरे, त्यांच्या लाईफमध्ये किती हॅपीनेस आहे. तर असं जरुरी नाही आहे मित्रांनो. तर आनंदी राहणं हा आपला एक जन्मसिद्ध अधिकार आहे, हॅपीनेस. आणि तो जर आपल्याला for long term consistent persistent आपल्याला हॅपी राहायचंय, आनंदी राहायचंय, तर या गोष्टी करायला सुरुवात करा. या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये इन्कल्केट करा. म्हणजे आपल्या लाईफमध्ये त्या आणा द्यायला गोष्टी रोज प्रत्येक, आपण असं म्हटलं ना की या आठ गोष्टी मी प्रत्येक वीकमध्ये एका गोष्टीवरती फोकस करणार. या वीकमध्ये मी ग्रॅटिट्यूडवरती फोकस करणार, पुढच्या वीकमध्ये मी लोकांवरती प्रेम करायचं ह्याच्यावरती फोकस करणार, किंवा त्याच्या पुढच्या वीकमध्ये मी ह्या क्षणामध्ये कसं जगायचं त्याच्यावरती मी फोकस करणार. असं जरी प्रत्येक तरी दोन महिन्यामध्ये आपल्या लाईफमध्ये बराचसा चेंज झालेला असेल मित्रांनो. तर मित्रांनो, I hope की तुम्हाला ह्या हे थॉट्स आवडले, हा हा व्हिडिओ आवडला. जरूर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि stay happy always always always, because happiness हा आनंद हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे मित्रांनो. Thank you so much. It was great talking to you मित्रांनो. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.